नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो चिंबोऱ्या पकडायला. बघा संध्याकाळ झालेले आहे आणि पाऊस पण नॉर्मल चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर हे आम्ही आतड्या बांधलेल्या आहेत. आतड्या बघा, आतड्या बांधलेल्या आहेत. आता ह्या आतड्या आम्ही लावणार आहोत. तर एक दोन तीन चार पाच सहा सहा आतड्या आम्ही बनवलेल्या आहेत. तर आम्ही बघतो कशा लावायचे ते बघतो. आता ही जागा आम्ही हे आतड्या लावतोय पाण्यात, तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी बघा पाण्यात आतड्या लावलेल्या आहेत आणि नंतर आम्ही ते बघणार आहोत. तर अशा आपल्याला सहा आतड्या लावायच्या आहेत. तर ही एक आतडं आपलं लावून झालेलं आहे. मासे पण त्याला खातात.
दिसेल का पण?
हो, इकडेच लाव. तर हे दोन नंबरचा आम्ही लावतोय. इथे इथे लाव, इथं इथं इथं.
दिसतंय का पण?
हो हो दिसत. हां, तर ही दोन नंबरची आपली आहे. दोन नंबरची आतडी लावतोय आपण बघा. जवळपास आपली दोन नंबरची आतडी लावून झालेली आहे. तर ही आपण तीन नंबरची लावतोय.
मला
बघा बाजूला दगडं आहेत, पाणी पण वाहतंय. आणि आपण हे जवळपास अर्धा तासाने चेक करणार आहोत, थोडा अंधार पडल्यावर. तर ही आपण तीन नंबरची लावतोय. तर ही तीन नंबरची आपण दगड घे, हे घे ना. हां असं. तर हे आपल्या तीन नंबरची लावून झालेली आहे. बघा बघा सुनील सरांनी एक आणलेले आहे. आणि इकडे तर एक छोटीशी आपण मोठीशी पकडलेली आहे. दिसतं का?
काहीच दिसणार नाही, पण ओढत होती थोडी.
हां हां
थैली नाही आणली का?
आणली ना इथं.
आहे ना.
हो दाखव. तर एक पकडलेले आहे. हे थांब थांब.
गावात.
बघा बारका बारकाले भेटतात.
तर आपल्याला दोन दुसरे खेकड भेटलेले आहे नाईटचे. एक आपण पकडलेले आहे. अं, तर इकडे बॅटरी दाखवा तुम्ही. तर बघू शकता, हे असे आपण खेकडे सगळे कोपऱ्यात बघा, एवढ्या अशा भेटलेल्या आहेत, सात आठ भेटलेल्या आहेत आपल्याला. ते खेकडे भेटलेले आहेत आपण.